नमस्कार, हेमलता किचनमध्ये आज आपण कैरीचे दोन चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करू. दोन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे. कच्च्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. मागे मागच्या देठाला असं थोडं चिकटपणा असते, ते पूर्ण धुवून स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. ह्या कैरीला नीलम कैरी आमच्याकडे म्हणतात, काही भागामध्ये तोतापुरी कैरी पण म्हणतात. आता कैरी कापून घ्यायच्या आहेत. कैरीचा मागचा आणि पुढचा देठ कापून घ्यायचा. कैरीच्या मागच्या देठाला तेल सुटलेले असतं, ते मागचा देठ स्वच्छ धुवून पुसून कापून घ्यायचं. कैरीला मधून कापून बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. कैरीच्या आतली बी पकलेली नसते, म्हणून आपण घरी सहज चाकूच्या मदतीने कापू शकतो. अशा पद्धतीने आपण पूर्ण कैरी बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने आपण पूर्ण कैरीचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या कच्च्या कैरीचं पटकन होणारं झटपट असं लोणचं तयार करणार आहोत. त्यासाठी मसाला तयार करून घेऊया. पोहे खायच्या चमच्याने दोन चम्मच मोहरी घ्यायची आहे, दोन चम्मच बडीसोप, दोन चम्मच जिरे. हे सगळं मिश्रण कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कच्चेपणा जाईपर्यंत हा मसाला भाजून घेतल्याने लोणचं जास्त दिवस टिकतो. पाऊण चम्मच मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाण्याला शेवटी भाजून घ्यायचं. मेथीदाणे जर जास्त भाजण्यात आले तर लोणचं जरा कडवटसर लागतो. अशा पद्धतीने आपण पूर्ण मसाला भाजून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घेऊया. थंड झालेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने पूर्ण मसाला जाडसर वाटून घेतलेला आहे. मसाला जर थोडासा जाडसर ठेवला की मसाल्याचा स्वाद लोणच्यामध्ये खूप छान उतरतो. आता हा पूर्ण मसाला, हा वाटून घेतलेला मसाला जे आपण बारीक कैऱ्या कापून घेतलेल्या होत्या त्यामध्ये पूर्ण मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया. दोन टीस्पून लाल तिखट घ्यायचं आहे. लाल तिखट हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. ह्या तिखटाने लोणच्याला खूप चांगला असा कलर येतो. दोन टीस्पून मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. हे सगळं मिश्रण चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर लोणचं तयार केलं की जास्त दिवस ठेवायची गरज नाही. आज लोणचं बनवलं की उद्या खायला आपण सुरुवात करू शकतो. हे लोणचं अगदी झटपट तयार होते आणि अशा प्रकारे जर झटपट लोणचं तयार केलं ना ताटामध्ये असलं की दोन पोळ्या जास्तीच्याच जातात. अशा प्रकारे पूर्ण मसाला हलवून घ्यायचा, म्हणजे एकूण एक पोळीला पूर्ण मसाला लागतो. पाऊण कप बारीक केलेला गूळ घेतलेला आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर खालून ते वरपर्यंत चमच्याने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एकोण एक फोडीला गूळ लागला पाहिजे, पूर्ण मसाले लागले पाहिजे. आणि हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही, आपल्याला झटपट बनवून पटकन संपवायचं असतं. फ्रीजमध्ये एखादी महिना टिकतो. इथे मी मोहरीचं तेल गरम करून घेत आहे, चार ते पाच चम्मच. मोहरीचं तेल गरम करताना मोहरीचं तेल चांगलं असं कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे, कारण मोहरीच्या तेलाला खूप असा उग्र वास असतो. पण मोहरीचं तेल लोणच्यामध्ये घातल्याने लोणच्याला खूप छान अशी चव येते. खूप गरम गरम तेल मोहरीचं टाकायचं नाही लोणच्यावरती. थोडंसं कोमट असताना त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालून हलवून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण हिंग घातलेलं तेल लोणच्यावरती ओतून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण चमच्याने परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं तयार झाल्यावरती तुम्ही उद्यापासूनच खायला घेऊ शकता. तयार लोणच्यामध्ये गूळ घातल्यामुळे आंबट, तिखट, गोड चवीचं लोणचं खूप अप्रतिम लागते खायला. अशा प्रकारचे लोणचं जेवताना ताटावरती अशा प्रकारचं लोणचं असलं की एखादी पोळी आपण जास्तीचीच खातो. तयार झालेलं लोणचं एखादी काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवायचं लोणचं भरून. एक ते दोन महिना फ्रीजमध्ये आरामशीर लोणचं टिकते. एक मीडियम आकाराची कैरी त्याचे साल काढून घेतले आणि असं बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. ह्या कच्च्या कैरीपासून आपण चटणी बनवणार आहोत झटपट होणारी. त्यासाठी लागणारं साहित्य दोन टीस्पून गूळ घेतलेला आहे, त्याला बारीक काप करून घेतलेला आहे. एक टीस्पून जाड सोप घेतलेला आहे, एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं. दोन ते तीन बेडगी मिरची घेतलेली आहे, तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं त्याची साल काढून बारीक कट करून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल छान असं गरम झालेलं आहे. एक टीस्पून मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की जाड सोप घालायचं, एक टीस्पून जिरं घालायचं, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं बारीक कट केलेलं, दोन ते तीन बेडगी मिरची त्याचे असे बारीक तुकडे करून घालायचे आहे. हे सर्व मिश्रण चमच्याने दोन ते तीन मिनिट कच्चेपणा जाईपर्यंत हलवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. चटणी बनवण्यासाठी बेडगी मिरची वापरल्यामुळे चटणीला खूप छान असा कलर येतो. एक टीस्पून उडदाची डाळ घेतलेली आहे, एक टीस्पून चण्याची डाळ, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे पूर्ण मिश्रण परत एकदा एक ते दोन मिनिट फिरवून घ्यायचं. चम्मच हळद घातलेली आहे. सर्व मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं. जे कच्ची कैरी आपण कापून घेतलेली होती ते टाकून घ्यायचं. कैरीच्या फोडी नरम होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गूळ घालून दोन ते तीन मिनिट चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. चटणीमध्ये दहा ते बारा पुदिन्याचे पाने घालून घ्यायचे आहे. चटणीला मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. या पद्धतीने थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. चटणी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही चटणी अशीच खाऊ शकता किंवा याला तडका पण देऊ शकता. मी चटणीला तडका देणार आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. एक टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून हिंग घालून पूर्ण मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. प्रकारची चटणी तुम्ही पोळीसोबत, वरण भातासोबत खायला खूप छान वाटते. फ्रीजमध्ये आंब्याची चटणी अशा प्रकारे बनवली तर आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते. कशी वाटली तुम्हाला चटणीची रेसिपी नक्की मला सांगा. कच्च्या कैरीपासून दोन पटकन होणाऱ्या रेसिपी बनवल्या आहोत, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.